मित्रांनो, ही जी समोरची दावण आहे ही लागण म्हशीची दावण आहे. तर तुम्हाला आपण आता म्हशी वगैरे दाखवतो. व्यवहार पण चालू आहे समोर. हे बघा, मोठ्या मोठ्या म्हशी इथं. हे बघा, या ज्या काही म्हशी या मालेगाव बाजार कशा पण काही म्हशी असतील इथं. हे बघा, मला तर तीच वस्ती मालेगाव बाजारच्या उरलेल्या म्हशी इकडे आलेल्या आहे. कितने महीने कर भैया? कितना?
8 महीने की.
8 महिने की. अरे वा. तर बघा मित्रांनो, 8 महिन्याची जबरदस्त म्हैस आहे गिर जाफराबादीमध्ये. टोप इधर मुंह फिराव उसका. ये वाली?
ये 6 महीने की.
ये 6 महीने की.
ये 4 महीने की.
ये 4 महीने की.
वो 3 महीने.
ये 3 महीने की. सब बड़ी बड़ी भैंस है ना?
हाँ, और वो बड़ी वो 4 महीने की.
4 महिने की. तर बघा मित्रांनो, 4 महिन्याची. हे बघा, ही 4 महिन्याची. बरोबर. क्या भाव कैसा रहता है अपने पास भैंसों का?
50,000 से लेकर 1.5 लाख तक का.
50 से लेकर 1.5 लाख तक का भाव है. बरोबर. तर बघा मित्रांनो, भैया तुम्हारा नाम क्या?
आदिल कुरैशी.
नंबर बोल दो तुम्हारा.
78.
हाँ.
78.
हाँ हाँ
21 83 34 49.
बरोबर. तर बघा मित्रांनो, आता या ज्या म्हशी आहे, जेव्हा शुक्रवारी गेलो होतो ना तिथं या म्हशी आलेल्या होत्या, पण आता कसं आहे, तिथं विकल्या नाही तर त्यांनी इथं आणलेली आहे. परत इथं नाही विकल्या तर तिथं जातील, म्हणजे असं इकडं तिकडं चालू राहतं. हे बघा, हे बघा, 4 महिने 6 महिने अशा म्हशी आहेत.
हाँ, गाड़ी तो वही.
या म्हशी सुद्धा लागणच आहेत. या पण सर्व लागणी म्हशी आहेत. हे बघा, इकडे एक, इकडे एक, इकडे एक, 3 महिने, 4 महिने, 5 महिने, 6 महिने अशा म्हशी असतात सर्व. किंमत जी राहते 50,000पासून तर तुम्हाला ते बोलले 1 लाखपर्यंत अशा किमतीच्या म्हशी असतात. हे बघा, ही सुद्धा लागण म्हशी आहे, अंगाने तुटलेली. हे बघा. तर बघा मित्रांनो, या पण सर्व लागण म्हशी आहेत. हे बघा, एक आहे, 2, 3, 4 महिने, 5 महिने, 6 महिने, 7 महिने अशा सर्व लागणी म्हशी आहे. हे बघा, भरपूर लागण म्हशी बाजाराला आलेले असतात. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल, किंमत असं इथं किंमत सर्व म्हशीची वेगवेगळी असते. कोणाची 70,000 असते, कोणाची 80,000 असते, कोणाची 1 लाख रुपये असते. हे बघा, ही 2.5 महिन्याची लागलेली, 8 महिन्याची. तर अशा म्हशी बाजाराला आलेल्या आहेत. त्या इकडे सुद्धा लागणच म्हशी आहेत.